आज कोणती भाजी करायची किंवा भाजीला उद्या काय करायचं हा प्रश्न दिवसातून एकदा तरी प्रत्येक घरातल्या महिलेला पडतोच. भलेही स्वयंपाक ती स्वतः करणार असो किंवा स्वयंपाकाला बाई येणार असो, पण स्वयंपाक काय करायचा हे घरातल्याच बाईला ठरवावं लागतं. अशा वेळी जास्त गडबड होते जेव्हा घरात कोणतीच भाजी शिल्लक नसते. तर आज दुपारचं जेवण बनवण्यासाठी घरात कोणतीच भाजी शिल्लक नव्हती. आज मी कोणत्याही भाजीचा वापर न करता शिवाय पोट भरेल पण मन नाही भरणार असा हा झटपट गरमागरम चविष्ट महाराष्ट्रीयन बेत करतीये. तर नमस्कार, मी दीपा, किचन विथ दीपामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर सर्वात अगोदर एक भांडं घेतलेलं आहे आणि एक वाटी भरून इथे मी घरचंच फ्रेश असं आंबट चवीचं ताक घेतलेलं आहे आणि ज्या वाटीनं ताक मोजून घेतलेलं आहे त्याच म्हणजे सारख्याच वाटीने दोन वाटी इथे मी पाणी घेतलेलं आहे आणि सारख्याच वाटीने एक वाटी एवढं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठ मी चाळून घेतलेलं नाही. आता हे बेसन पीठ यामध्ये एकदाच न टाकता थोडं थोडं करून यामध्ये टाकून विस्करच्या सहाय्याने याच्या गुठळ्या मोडत हे बेसन पीठ या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर बेसन पीठ हे एकदाच टाकलं तर त्याच्या गुठळ्या बनतील. त्यासाठी इथे मी काय करत आहे, बेसन पीठ थोडं थोडं करून यामध्ये टाकून विस्करच्या सहाय्याने याच्या गुठळ्या मोडत या मिश्रणामध्ये चांगलं एकजीव करून घेत आहे. आणि सर्व बेसन पीठ यामध्ये टाकून झाल्यावर सर्व पिठाच्या मी गुठळ्या मोडून हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता इथे आपण एक छोटंसं वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी छोटंसं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता इथे मी आठ ते नऊ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि सोबतच पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. आता यामध्ये पाणी न टाकता याचा आपल्याला थोडंसं जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता जाडसर असं हे मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता चला लगेचच आपण गॅसकडे वळूयात. टेन्शन घेऊ नका, तर याची मी काही आज कढी वगैरे काही बनवत नाही आहे. तर आज मी बनवते आहे मस्तपैकी झणझणीत असं हे ताकातलं पिठलं. तर हे पिठलं बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि साधारण तीन पळ्या इथे मी तेल घेतलेलं आहे. आता तेल देखील मस्त असं गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी आणि जिरे मस्त अशी तडकलेली आहे. आणि नंतर एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक असा कट करून घेतलेला आहे. आता तो देखील यामध्ये टाकून दिलेला आहे. आता हा मंद आचेवर हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत आणि हलकासा असा थोडासा रंग बदलेपर्यंत हा कांदा या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. जर तुम्ही ताकातलं पिठलं कधी केलं नसेल आणि जर कधी खाऊन पाहिलं नसेल तर तुम्ही एकदा जरूर करून पहा. करायलाही सोपं आहे आणि अगदी घरातच काही भाजीला शिल्लक नसेल तर तुम्ही अशा पद्धतीनं हे ताकातलं पिठलं एकदा जरूर करून पहा. आता कांदा देखील मस्त गोल्डन ब्राऊन रंगावर असा परतून घेतलेला आहे आणि सात ते आठ कढीपत्त्याचे पाने टाकलेली आहेत आणि सोबतच एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक असा कट करून यामध्ये टाकून दिलेला आहे. आता हा कांदा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत या तेलामध्येच म्हणजेच फोडणीमध्ये चांगला परतून घ्यायचा. आता कांदा आणि टोमॅटो मस्तपैकी असा परतून झाल्यावर आपण जे मिरची आणि लसणाचं वाटण तयार करून घेतलेलं होतं ते वाटण यामध्ये मी टाकून दिलेलं आहे. आता हे वाटण याच्यातला कच्चेपणा जाईपर्यंत मंद आचेवर चांगला परतून घ्यायचं आहे.
आता वाटण देखील मस्तपैकी मंद आचेवर मी चांगलं परतून घेतलेलं आहे. आता इथे मी थोडीशी हळद टाकत आहे. हळदीचा इथे जास्त वापर करायचा नाही आणि हळद देखील या फोडणीसोबत मस्त अशी परतून घ्यायची. आता फोडणी मी मस्तपैकी अशी परतून घेतलेली आहे. आता आपण जे बेसन पिठाचं आणि ताकाचं जे मिश्रण बनवलं होतं ते बुडापासून ढवळून या फोडणीमध्ये टाकून द्यायचं आहे. म्हणजे साधं पिठलं बनवतो त्याच पद्धतीनं हे पिठलं बनवून घ्यायचं आहे. फक्त यामध्ये काय आपण वापरलेलं आहे, ताक वापरलेलं आहे. आणि लगेचच हे मिश्रण बुडापासून ढवळून घ्यायचं. यामध्ये अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. बेसन सतत ढवळत राहिल्यानं अगोदर काय होतं, यामध्ये गुठळ्या अजिबात बनत नाही. आणि नंतर यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता हे मीठ देखील यामध्ये चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि बेसन पीठ अगोदरचे दोन तीन मिनिटे हे सतत ढवळत राहायचं, जेणेकरून यामध्ये गुठळ्या होत नाही. आणि नंतर वरून मी थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून टाकलेली आहे. आता ही कोथिंबीर देखील यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता तुम्हाला पाहिजे तर तुम्ही फोडणीमध्ये देखील ही कोथिंबीर टाकू शकता. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे आणि साधारण पाच मिनिटासाठी हे पिठलं झाकून ठेवायचं. पाच मिनिटे हे पिठलं मस्तपैकी असं शिजलं जातं. आता पिठलं म्हटले की गरमागरम भाकरी आलीच, तर पिठलं शिजत आहे तोपर्यंत आपण मस्तपैकी इकडे ज्वारीची भाकरी टाकून घेऊयात. तर गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि मस्तपैकी अशी भाकरी करूयात. महाराष्ट्रात पिठलं भाकरी खाण्याची परंपरा आहे, ज्वारीची भाकरी असो किंवा तांदळाची. आणि हे गरमागरम पिठल्यासोबत टम्म फुगलेल्या जर ज्वारीची भाकरी असेल तर हे पिठलं म्हणजेच ताकातलं पिठलं खाण्याची मज्जाच काही वेगळी आहे. आता भाकरी मस्तपैकी अशी थापून घेतलेली आहे. आता भाकरी देखील मस्त अशी भाजून घ्यायची आहे. आणि भाकरी देखील पहा किती मस्तपैकी टम्म अशी फुगलेली आहे. तर पहा गरमागरम आपली ही भाकरी तयार झालेली आहे. आहा मस्तच. या गरमागरम भाकरीसोबत आणि पिठल्यासोबत जर गरमागरम भाताची जोड असेल तर काही विचारूच नका. तर पहा पिठलं गॅसवर ठेवून पाच मिनिटे झालेली आहेत. आता गॅस बंद केलेला आहे. आपलं परफेक्ट पिठलं देखील इथं शिजलेलं आहे. आता गॅस बंद केलेला आहे आणि लगेचच हे गरमागरम पिठलं आणि गरमागरम ज्वारीची भाकर खाण्यासाठी सर्व करायची आहे. आणि जर तुम्ही कधी ताकातलं पिठलं करून पाहिलं नसेल तर एकदा तुम्ही अशा पद्धतीनं हे ताकाचं चविष्ट आणि अस्सल महाराष्ट्रीयन चवीचं हे पिठलं तुम्ही नक्कीच करून पहा. आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपी व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल.